नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. कोणतेही पूर्वतयारी न करता, कोणतेही वाटण न करता मूग मसूर डाळीची झटपट होणारी आमटी आज आपण पाहणार आहोत. जेवढी दिसायला सुंदर दिसत आहे तेवढी चवीला सुद्धा खूप छान लागते. कोणतेही वाटण न करता ही आमटी झटपट होते. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मूग डाळ आणि मसूर डाळ इथे मिक्स डाळ घेतली आहे. एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याच भांड्यामध्ये मी शिजवून घेणार आहे. पाणी घालून 1 ते 2 वेळा व्यवस्थित अशी ही डाळ धुवून घ्यायची. आता धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये जेवढी डाळ शिजेल तेवढं पाणी घालून घेते. पाव चमच हळद घातली आहे आणि व्यवस्थित अशी एक उकळी काढून घ्यायची. एक उकळी काढल्यानंतर डाळीवरचा हा फेस आहे तो काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला ही डाळ अशी शिजवून घ्यायची आहे. इथे तुम्ही डाळ कुकरला लावलात तरीसुद्धा चालेल. डाळ छान अशी शिजलेली आहे. मूग डाळ आणि मसूर डाळ शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता फोडणीची तयारी करूया. तर गॅसवरती एक भांडं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमच तेल घालून घेते. तेल छान गरम झालं की नंतरच आपल्याला मोहरी घालायची आहे. पाव चमच मोहरी घालून घेते. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचं आहे पाव चमच. ठेचलेला लसूण 5 ते 6, चिमूटभर हिंग, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पाव चमच हळद, इथे 1 चम्मच तिखट घालून घेते आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला इथे घालून घेतला आहे. कांदा लसूण मसाल्याने वाटण घालायची गरज लागत नाही आमटीमध्ये, खूप छान टेस्ट येते. व्यवस्थित परतून घ्यायचं आणि परतून झाल्यानंतर शिजलेली डाळ घालून घ्यायची. इथे पाहताय मस्त असा रंग आलेला आहे आपल्या डाळीला. व्यवस्थित एकजीव करून घ्यायची. थोडीशी डाळ घट्ट वाटत आहे त्यामुळे इथे मी पाणी घालून घेते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे डाळीला.
इथे आपली एक उकळी आलेली आहे. दिसायला तर खूप सुंदर दिसत आहे आणि तेवढीच चवीला सुद्धा खूप छान लागते ही आमटी. मस्त अशी आमटी ही गरमागरम भातासोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी भाजीची गरजच लागत नाही ह्या आमटीसोबत. रेसिपी थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि आपली इथे आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. एकजीव करून घ्यायची. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Suhani's kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.